मार्च 2024 मध्ये घेण्यात आलेल्या शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे इयत्ता दहावीच्या परीक्षेचा ऑनलाईन निकाल 26 मे रोजी जाहीर झाला. या निकालात कारंजा लाडचे सुप्रसिद्ध डॉक्टर यांची मुलगी भार्गवी अजय कांत हिने 98% गुण मिळवून नेत्रदीपक यश प्राप्त केले. भार्गवी कारंजा लाड येथील वैद्यकीय क्षेत्रातील नामांकित डॉक्टर अजय व अनघा यांची कन्या असून तिने इयत्ता दहावीची परीक्षा नागपूर येथील सेवासदन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातून दिली होती. तिने परीक्षेत 98% गुण मिळवून शाळेतून प्रथम येण्याचा मान मिळवला. कुठल्याही प्रकारच्या शिकवणीची मदत न घेता अतिशय उत्कृष्ट पद्धतीने भार्गवीने इयत्ता दहावीच्या परीक्षेत यश संपादन केले. या निमित्ताने आयोजित सत्कार समारंभामध्ये भार्गवीला शाळेच्या अध्यक्षा कांचन गडकरी व सचिव वासंती भागवत यांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. या पुढील शिक्षण वैद्यकीय क्षेत्रात घेऊन रुग्णसेवा करण्याचा भार्गवीचा मानस आहे. या यशाचे श्रेय ती शिक्षक वृंद व तिच्या आई वडिलांना व आजीला देते. या नेत्रदीपक यशामुळे भार्गवीचे संपूर्ण कारंजात नव्हे तर नागपूरमध्ये सुद्धा कौतुक होत आहे.
आमची दहावीच्या परीक्षेची सगळी तयारी करून घेतली. शाळेत वेळोवेळी घटक चाचण्या, सराव परीक्षा, युनिट टेस्ट, फर्स्ट टर्म हे सगळं चालूच होतं. त्याचे रिझल्ट आम्हाला लवकरात लवकर मिळायचे. शिक्षक आम्हाला सांगायचे की काय चुका होत आहेत, लिखाणात काय चुका होत आहेत, प्रेझेंटेशन कसं असायला पाहिजे, बोर्ड्सच्या पेपरमध्ये ते कसं प्रेझेंट करायचं, हे सगळं मार्गदर्शन शिक्षक आम्हाला वेळोवेळी करत गेले. त्याच्यानुसार आम्ही तशा सुधारणा.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.